मी काम केलं, पण हे इथे कधी आलं हे मला माहिती नाही, टू बी फ्रँक. आणि हे चांगल्या ठिकाणी आलं आहे असं मला वाटतं आणि मला आनंद आहे. सुरुवातीला म्हटलं तर मी ब्लॅक अँड व्हाईट करत होतो. ती ब्लॅक अँड व्हाईट इतकी झाली की मला कंटाळा आला. म्हटलं आता आपण कलर वापरला पाहिजे आणि नंतर मी कलर वापरायला सुरू केला. आणि सुरुवातीच्या काळात तर ते कॅनव्हास परवडत नव्हते, तर मी कॅनव्हासचे जे बेसिक असतं तो हे करून त्याच्यावर हे लावली काही कलर्स वगैरे आणि मी पेंटिंग काय मी अशी मोजली नाहीत, पण मी भरपूर काम करतो, मी दररोज काम करतो.
म्हणजे शेकडोंच्या का हजारोंच्या संख्येमध्ये असतील?
I don't know, me count केलं नाही, पण भरपूर पेंटिंग माझी अनेक ठिकाणी गेलेली आहेत, अगदी अब्रॉडसुद्धा गेलेली आहेत. त्यामुळे ती आपल्या मनात असतात आणि कायम राहतात मनात ती. तर ती जेव्हा कधी मी एखाद्याच्या घरी जातो आणि माझं पेंटिंग बघून त्यांनी घेतलेलं आहे, लावलेलं आहे, तर मला आनंद होतो नॅचरली. तर अशा अनेकांच्या घरी माझी पेंटिंग लागलेली आहे. हे माझं एक्सप्रेशन आहे. हां, याला मी त्याच्याशिवाय दुसरं काही बोलू शकत नाही. हे कुठलं कथा नाही आहे, ही गोष्ट नाही आहे, हे माझं एक्सप्रेशन आहे. मला जे आतून जे बाहेर येत आहे ना ते आहे. मी त्याच्यासाठी काही प्रयत्न करत नाही, मी एक्सप्रेसिव्ह काम करतो. म्हणजे आधी विचार केला, तो लिहून काढला, असं काही नाही.
सुंदर लगी वेसावार ओल्ड कॉलोनियल गैलरी है, इसमें कैरेक्टर है तो पेंटिंग्स उभर के आते हैं इधर. और what better than Prabhakar Kolte to exhibit his art here. He is a stalwart, कई महान आर्टिस्ट हैं, कई सालों से, now he is 88, but उनका आर्ट अमर है और हमेशा जो देखते हैं चकित रह जाते हैं कि हर बार कुछ नया देखने को मिलता है. And I must give
actually ज्या पुरुषांना वाटतं की त्यांच्याकडे शक्ती आणि स्त्रीकडे शक्ती नाही, ते खूप भ्रमात असतात. ॲक्च्युली स्त्री शक्ती आहे तीच आपल्याला चालवते. आपण म्हणतो भारत माता आहे. त्याप्रमाणे इथे डेफिनेटली जेव्हा कविता यूज माय वाईफ किंवा प्रणाली मॅडम त्यांनी हा पुढाकार घेतला ह्या गॅलरी चालवण्यासाठी, सो आमची आणि सरांची आमची जबाबदारी होती, सोमनाथ सरांची, की आम्ही त्यांना सपोर्ट देणं आवश्यक होतं. कारण की जर तुम्ही बघितलं की वुमन ते दोन करिअर रन करतात, एक बिझनेस पण चालवतात आणि घरही चालवतात. आम्ही आमचं काम संपल्यानंतर घरी नंतर आराम करतो, TV बघतो. So it was our duty to support that.
सुरुवातीपासूनच सांगते की आम्ही जागा बघण्यापासून सुरुवात केली. तेव्हापासून जेव्हा भंडारी म्हणजे शैलेश भंडारी सरांनी सांगितले की ही जागा बघून या, आम्ही इथं आलो. अतिशय सुंदर स्पेस होती. पण ही स्पेस एक म्हणजे बघितलं असतं तुम्ही आधी तर एकदम जुनं होतं, म्हणजे जुनं जुनं कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं होतं. मग त्याच्यानंतरचे जे चॅलेंजेस होते बनवण्यासाठीचे, तर ते जे आमचे इंटिरियर डिझायनर आर्किटेक्ट जे आहेत, तर त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने सरांच्या सपोर्टने आणि सगळ्यांच्या सपोर्टने अतिशय सुंदर पद्धतीने हे उभारलं. त्याच्यानंतर मग आमचं चॅलेंज होतं की पुढं आर्टिस्ट, कारण आमची नवीन आर्ट गॅलरी असल्यामुळे आर्टिस्टचा जो विश्वास असतो तो विश्वास संपादन करणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि आम्हाला खूप जास्त आनंद होतो की एका वर्षामध्ये खूप आर्टिस्टने आमच्यावर विश्वास ठेवला. म्हणजे पहिल्याच शोमध्ये विजय शिंदे, परत मोठमोठे नॅशनल लेवलवरचे आर्टिस्ट यांनी आमच्यावर विश्वास ठेवून पहिल्याच ओपनिंग शोलाच त्यांनी त्यांचे आर्टवर्क आम्हाला प्रेझेंट केले इथे, म्हणजे प्रेझेंट करायला आम्हाला संधी दिली. आणि तो एकदम अतिशय सुंदर असा तो फर्स्ट शो होता. तर त्याच्यामध्ये दिल्ली, कलकत्ता, परत असे सगळे म्हणजे ऑल ओव्हर स्टेटमधले असे बरेचसे नॅशनल आर्टिस्ट त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून इथं पेंटिंग दिले. त्याच्यानंतरचे सुद्धा शो जे झाले ते अतिशय सुंदर पद्धतीने झाले आणि सगळे जे झाले ते चांगल्या मोठ्या टॉप म्हणजे एक वेगळ्या अशा उच्च स्तरावरचेच झालेले आहेत. आणि आताचा सुद्धा जो शो आहे तो कोलते सरांचा आहे आणि कोलते सरांनी सुद्धा जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे आभार. आणि तसंच शैलेश भंडारी सर आणि सोमनाथ हरपडे यांचे पण आभार की आमच्या दोघींना सपोर्ट केला.
माझं नाव जयंत जोशी. मी पण चित्रकार आहे आणि सरांच्या जवळ सरांकडनं मी खूप काही शिकलो आणि सरांवरती मी एक पुस्तक पण लिहिलेलं आहे. सरांची चित्र म्हणजे दृश्य कविता आहेत छोट्याशा, त्यात तुम्हाला अनेक गोष्टी दिसू शकतात. कधी त्या छोट्याशा हायकूसारख्या असतात, कधी एखाद्या महाकाव्याचा भास होतो, पण एकूण स्वप्नाचे पापुद्रे असल्यासारखी सरांची चित्र आहेत आणि तुम्ही ती कितीही वेळ बघू शकता. प्रत्येक ऋतूमध्ये दिवसाच्या प्रत्येक लाईट बदलला की ती चित्र वेगळी दिसतात. तुम्ही त्याकडे बघण्यासाठी थोडासा वेळ दिला की ती तुमच्याशी बोलायला लागतात. हा फार सुंदर शो आहे, सगळ्यांनी अवश्य बघण्यासारखा आहे. मी तर वारंवार बघायला.
मी ॲडव्होकेट सोमनाथ हरपुडे. वेसावार आर्ट गॅलरी पुण्यामधली ही एक प्रतिष्ठित अशी समजली जाणारी आर्ट गॅलरी. महाराष्ट्राला एक आपली आपण वारसा म्हणू शकतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी, ही शूरवीरांची भूमी. त्याचबरोबर असंही म्हटलं तरी चालेल की ही चित्रकारांची देखील भूमी आहे. महाराष्ट्रातील मातीने भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेर जगामध्ये प्रसिद्ध असे बरेच चित्रकार या महाराष्ट्रातनं दिले. त्यातीलच एक म्हणजेच प्रभाकर कोलते सर. त्यांचा शो हा वेसावार आर्ट गॅलरीमध्ये फर्स्ट ॲनिव्हर्सरी शो म्हणून या ठिकाणी आम्ही प्रदर्शित केला आहे. 9 एप्रिल 2023 रोजी वेसावार आर्ट गॅलरी.